जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवर एवढी भयंकर परिस्थिती ओढवलेली आहे, आपण सर्व रोज बातम्यांमध्ये पाहतच आहे आणि आपल्या नेत्यांचे तिथे दौरे सुरू आहे. काही नेते म्हणतात मी पैसे घेऊन फिरतो का, काही नेते म्हणतात तू राजकारण करू नको, काही नेते म्हणतात तुम्ही आमचं पोस्टर पाहू नका, तुम्ही भावना पहा, काही लोक म्हणतात आम्ही लाडकी बहिणींना पैसे देऊ नये का. म्हणजे मला समजत नाही की महाराष्ट्रात काय चाललं आहे आणि आपल्या नेत्यांचं काय चाललं आहे, यांच्या एक वेगळंच चाललं आहे. शेतकरी इतका हवालदिल झाला आहे, त्यांची जनावरं मरण पावली आहे. अक्षरशः आपल्या आईवडिलाच्या वयाचे, आजी आजोबाच्या वयाचे लोक रडू रडू डोकं फोडू फोडू रडत आहे, विनवण्या करताय महाराष्ट्र सरकारला की आम्हाला मदत करा, आणि आपले नेते मंडळीचं वेगळंच काहीतरी सुरू आहे. जेव्हाही शेतकऱ्यांवर कर्जमाफीची किंवा त्यांना शेतकऱ्यांना काही देण्याची वेळ येते त्यावेळेस आपले नेते विविध गोष्टी सांगतात आणि ते वेळ काढून येतात. आताही एवढे दिवस झाले ते संकटात आहे, तरी अजूनपर्यंत पंचनामे बरोबर झालेले नाही आहे, अधिकारी वेळेवर पोहोचत नाही आहे, अधिकाऱ्यांचा वेगळाच विषय सुरू आहे, त्यांच्यावरती कोणा शासन राहिलं नाही आहे, महानगरपालिका झालेलं नाही आहे, महापौर नाही आहे, तर ते त्यांच्या एक वेगळंच चालू आहे. म्हणजे आपली मनमानी कारभार त्या अधिकाऱ्यांचा सुरू आहे. या सर्व गोष्टींमध्ये शेतकऱ्यांची पिळवणूक होऊन राहिली आहे कुठंतरी. महाराष्ट्राच्या जनतेने आता हे विचार करण्याची गरज आहे की जेव्हाही मोठमोठे, आता तुम्ही पाहिले असेल, मोठमोठे बॅनर लागतात, मोठमोठे इव्हेंट होतात, सर्व गोष्टी होतात, त्यावेळेस अतोनात पैसा खर्च केला जातो आणि पैसा येतोही कुठून येतो काय येतो माहीत नाही. पण जेव्हाही शेतकऱ्यांना देण्याची वेळ येते त्याच वेळेस लाडकी बहीण योजना असो का मग पैसा आम्ही सोबत नेतो का आणि आमच्या जवळ राहते का आणि अशा पद्धतीचे उत्तरे देतात. याला कुठंतरी हे थांबलेलं पाहिजे. कारण कसं आहे, प्रत्येक ठिकाणी राजकारण करणं, प्रत्येक ठिकाणी शोबाजी करणं याला काही अर्थ नाही आहे. आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आपली गरज आहे. आपण एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक भारतीय म्हणून आपण त्या शेतकऱ्यांकडे पाहिलं पाहिजे. कारण जर शेतकरी जिवंत राहिला तर आपण जगू. कारण आपण शेवटी फळं कडधान्य हेच खातो. आपल्या घरी बोऱ्यानं पैसे जरी असले, ज्या लोकांकडे बोऱ्यांना पैसे भरले असन, सुटकेसमध्ये पैसे भरले असन, जर समजा शेतकरी टिकला नाही, शेतकरी राहिला नाही, शेती झाली नाही, तर तुम्ही काय खाणार आहे? पैसे खाणार आहे का? पैसे खाऊन जगता येत नाही, अन्नधान्यच खावं लागते. आज जी शेतकऱ्याची परिस्थिती आहे याच्यावर लक्ष देणं खूप काळाची गरज आहे. आज लवकरात लवकर त्यांना म्हणजे काहीतरी राहत मिळाली पाहिजे. आज त्यांचे म्हणजे जे पाहतो मीडियाच्या माध्यमातून, आज न्यूजच्या माध्यमातून जे दिसत आहे, इतकी भयानक परिस्थिती आहे, त्यांचे जनावरं मरून पडलेले आहे, पाहून इतकं दुःख वाटते त्यांचं. म्हणजे जीवनच उद्ध्वस्त झालेलं आहे एक प्रकारचं. सरकारला माझी मागणी आहे की मुख्यमंत्री फंड असो किंवा प्रधानमंत्री फंड असो, ज्याच्यामध्ये विविध व्यापारी लोक किंवा अनेक लोक स्वइच्छेनं पैसे टाकतात, याच्यामध्ये पैसा जमा करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी. आणि सर्वप्रथम, सर्वात पहिले अधिकाऱ्यांना सांगा की पंचनामे करा, त्या तिथं ज्या बांधावर ज्या शेतकऱ्यांना भेटा, त्यांचे पंचनामे करा, कुठं त्यांचं किती नुकसान झालं आहे त्याची नोंद करा. कारण शेतकरी टिकला पाहिजे, शेतकरी राहिला पाहिजे. शेतकरी आपला पाठीचा कणा आहे, आपल्या जीवनाचा आधार आहे शेतकरी. आज शेतकऱ्यावर एवढी भयानक परिस्थिती असल्यावरही आपण काय करतोय? अरे, निवेदनं, पंचनामे सर्व गोष्टी करू आपण, पण तात्काळ तर मदत पुरवा त्यांना. महाराष्ट्र शासनाला माझी एवढीच विनंती आहे की त्यांची कर्जमाफी करा, कारण हीच वेळ आहे. तुम्ही बोलले होते की सातबारा कोरा करू, ही चांगली वेळ आता तुम्हाला चालून आली आहे. याच निमित्तानं त्यांचं भलं करा, त्यांचा सातबारा कोरा करा, त्यांच्या कर्जमाफी करा, त्यांना मदत करा, एवढी माझी विनंती आहे. आणि जर असं झालं नाही तर महाराष्ट्राच्या जनतेलाही मी आवाहन करतो का शेतकऱ्यांच्या सपोर्टमध्ये या, त्यांच्या समर्थनात तुम्ही उतरा, त्यांच्यासाठी आवाज उचला. जर शेतकऱ्यांना मदत झाली नाही तर सर्व लोक मिळून आपण एक आंदोलन करू आणि त्यांना न्याय मिळवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.